घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याचे आठ लक्षण. नंबर एक, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे, गळून गेल्यासारखे वाटते. नंबर दोन, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. नंबर तीन, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर चार, घरातील साहित्य सतत तुटते फुटते, जसे की T V, fridge, washing machine, mixer असे इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात. नंबर पाच, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. नंबर सहा, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. नंबर सात, काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्ने पडतात. नंबर आठ, घरात कुणीतरी असल्याचा भास होतो. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या. त्यात पिण्याचे पाणी भरा. त्यात थोडेसे गंगाजल मिक्स करा. मुठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडा मीठ टाकून फरशी पुसावी. खडा मीठ म्हणजे मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नये. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवावी. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा नजर उतरवावी. किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पुरचुंडी बाहेरच्या व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात, तलावामध्ये टाकून द्या. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावे. दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. घरात हनुमान चालिसा ऐकावी.
अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करावे. तर मंडळी, वर दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.